पाणी. हा.
जय जिजाऊ, जय शिवराय. तर मी कविता तुमचा सगळ्यांचं स्वागत करते Avi zinjurde या युट्यूब चॅनलवर. तर बघा, झालेली सकाळ आणि सकाळी सकाळी सगळ्यांना गुड मॉर्निंग. तर आमच्याकडे बघा किती पाऊस चालू आहे. तर रात्रपासून पाऊस चालूच होता, तर आताशी थोडासा उघडलेला आहे. बघा किती पाणी असं साचलेलं आहे. आणि आज इतका वात आणि पाऊस झालेला आहे ना, डायरेक्ट वडे आणि ते फुल भरलेले आहे. तर गायन ते मधीच आहे आज चाळीमध्ये. आणि माझा स्वयंपाक पण झाला आता. म्हणलं बाहेर पाऊस उघडला तर आता धुणं तेच धुवायचं होतं. कोण उभं राहिले हो?
मग आता वल्ल्याच काय करते?
हा ना, पाऊस आलायच.
काल 4 वाजेपासून पाऊस चालू आहे काल.
4 वाजल्यापासून पाऊस चालू आहे.
हा.
हा, लेके जाऊ ना. शंभू कुरकुरे खातो.
वड्याला लय पाणी आलं बरं का.
लय पाणी आलं.
लय पाणी येईल. सकाळीच गेलो मी.
सकाळी गेल. वड्याने फुल भरेल असेल मग.
फुल भरेल.
शंभू, तू कुरकुरे खातो? शंभू आज सकाळी आंघोळ केली तुमच्यासोबत. चला मग, मी पण पाहून येते पाणी.
ते पाणी पाहिजे जायचं ना.
जाते मग आता, आवरलं काम.
ये पाहू थोडं अलीकडे तू बरं आहे मग.
लय फुल भरेल किटीन ते.
लय फुल भरेल.
ताते त्यांच्या वावरात पाणी असेल मग.
हा, त्यांच्या वावरात पाणी.
मग काय, आज आपले गायन ते मध्येच हो.
पाऊसच उघडा नाही काय.
हा ना. शंभूला यायचं का?
त्याला येतो.
पहा आता शंभूच्या आबा, शंभूला पाणी प्यायचं, त्याच्यामुळे शंभूला घेऊन चालले. चला मग, काय येऊ पण.
चला मग.
बघा, आता चाललेलं आहे आम्ही पाणी बघायला. आणि शंभू आणि शंभूच्या आबाने घेतलेली छत्री आणि मला म्हणे तू चाल तसंच. तर आम्ही तिघं पण चाललेलो आहे. चला, आज आमच्याकडे किती पाऊस झालेला आहे मी तुम्हाला दाखवणार आहे. लय भारी पाऊस झाला बरं का पण आज.
पाऊस लय झाला, आता पाऊसच नव्हता.
हा ना, मग पाऊसच नाही झाला असा. शंभूला तर उगाच घेतलं, पाऊस यायला लागला.
तू राहत नाही ना.
हा ना, चिव घरी एकटाच आहे. तर बघा, आता आलेलं आहे रस्त्याला आणि आमच्याकडं बघा किती पाऊस झालेला आहे.
अरे यार, इकडं सकाळी लय पाणी चालू होतं बरं का.
हा ना, आता कमी.
दगड उघड पडले.
हा, दगड उघडे पडे.
आता कमी झाला पाऊस थोडा.
कमी झाला. गिन्नी गवतन ते झोपलं आपलं. चला चला चला, तिकडून पण पाणी येऊ राहिलं. दम्मान चला हो, काही पहा काटायचं.
हो हो, ओढ ते पा.
काय किती पाणी चालू आहे?
भाऊ, लयच पाऊस झाला.
चालतो नाही शंभू?
काही नसेल ना?
नाही नाही, काय काय होतं?
दमन चला. अय पडशे ना.
शंभू कसं आहे?
लय पाणी, लय पाऊस झाला.
पाणी किती पाणी पाणी चालू आहे?
हा
लय पाणी चालू.
शंभू, वीज पडायला लागली ती, वीज पडायला लागली ते. हा पप्पा सकाळी मला म्हणे वड्यात लय पाणी आलं. म्हणलं कायच काय? म्हणे अगं खरंच लय पाणी आलं म्हणे, कोणी म्हणजे म्हणून मला पाहिलं यायचंच खरं.
हे बाई इकडं गवत किती वाढलं होती, गवत सुद्धा झोपून गेलं डायरेक्ट.
गवत झोपलं हो.
पाहिलं का?
किती पाणी बाई, लयच पाऊस झाला हो आपल्या मक्का.
लय पाऊस झाला.
हे बाय, हे बाय, यांच्या मक्का पाणी पा इकडं.
पाय मका सुद्धा किती पाणी.
किती पाणी, मक्काच पाण्यात पूर्ण. लयच पाऊस झाला बाई आपल्याला ना.
लय पाऊस झाला. या मक्का.
बघा आता आलेलं आहे इकडं केटीच्या अंग पाणी पाहिला आणि तुम्ही तर बघितलंच वड्यामध्ये किती पाणी आहे. तर आम्ही तिघं पण आलो होतो.
हे बाई, या वावरात किती पाणी तुम्ही इकडं.
बघा हे वावरामध्ये किती पाणी तुंबलेलं आहे. आणि कॅरेट कालच मक्काची कंस जमा करायचं चालू होतं. आणि कंस कंस तशीच आहे.
कंस सुद्धा तसेच त्याच्या खाली पाण्यामध्येच आहे आता. जवळजवळ अर्धे कंस पाण्यामध्ये आता.
हा ना, लईच पाऊस झाला बा आपल्याला तर.
लय पाऊस झाला.
आपले कचऱ्याच्या वावरात पाणीच असेल मग.
तिकडेच होतं पाणीच असं.
हा ना, हे बा इकडं पाकच झाली.
ते वडाच आहे ना आता, वड आहे ना एकच आहे आता.
वडा नाला एकच आहे. रात्रपासून पाऊस चालू होता आणि आता पण बघा किती आभाळ आलेलं आहे. आणि
याला कांदे पाय ना झाकून गेले पुरे. निघलं रे पटकन. इडून तुडून तुम्ही रे पाणी.
अर्धा वावर गेलं.
अर्धा ओव्हर.
चला, आपल्याला बघा किती पाऊस झालेला आहे. तर म्हणजे इकडं जे तुम्हाला तिकडं पुढं दिसू राहिलं ते कांद्यामध्ये पाणी तुंबेल आणि इकडं बाजरी सुद्धा बघा भरपूर, म्हणजे रात्री रात्री नाही, कालच्या 4 वाजेपासून पाऊस चालू होता. तर आज सुद्धा पाणी वावरामधून चालू आहे बघा, इतका पाऊस झालेला आहे. आणि आपण जे कांद्याचं रोप टाकलं ते सुद्धा आता थोडं थोडं पातळ झालेलं आहे, कारण की पाऊस सारखा चालू आहे, त्याच्यामुळं जळू राहील रोप बी. तर आपण आलतो आपल्या नवीन घराजवळ, कारण की इकडं देवी पण बसेल होती. म्हणले की चला आपण एक चक्कर मारून येऊ, कारण की आलतो इकडं चक्कर मारायला. तर बघा चौकडं असं पाणी पाणी झालेलं आहे आणि जे आपले कांदे मक्का होते ते सगळे पाण्यामध्ये गेलेले आहे, कारण की ज्यांनी ज्यांनी लवकर म्हणजे कुट्ट्यासाठी आपल्या जनावरांसाठी कुट्ट्या केल्या तर त्यांचे कणसं म्हणजे वावरामध्येच राहिले होते. तर बघा आता पाण्यामध्येच आता कणसं, खूप जास्त पाऊस झालेला आहे. पाणी हा काय पाणी शंभू किती मामा मी हा.
तर बघा आता वाजले 12 आणि स्वयंपाक करता करता वेळ म्हणजे स्वयंपाक सकाळी झालता, पण आम्ही गेलो होतो पाणी पाहायला, त्याच्यामुळे टाइमच झाला. तर बघा आज मी किती मस्त अशा किती भाज्या बनवलेल्या आहे. तुम्ही पण बघून चक्क वाशाल, तुम्हाला वाटेल की एवढ्या भाज्या कमून बनवल्या. तर सकाळी ना तर मटकीची भाजी बनवली होती मी, तर कोरडी पण मटकीची भाजी बनवली आणि पप्पाला खायची होती रशाची, मग रशाची पण बनवली. आणि थोडंसं कारलं होतं, म्हटलं कारलं आहे ना कोरडं मस्त बनवू. आणि मम्मीसाठी उपवासासाठी डांगर बनवलं होतं. तर बघा 4 भाज्या बनवलेल्या आहे.
आता मला जेवण करायचंय. तर उशीर झाला आज जेवायला, 12 वाजले ते, कारण पाणी पाणी गेलं, धुणं बिणं धुतलं आणि पाऊस पण उघडला होता, गायांना खायला पण आणून टाकलं. आता गायांचं चालू शेंडी बिंडी खायचं.
पाऊस परत चालू झाला आता.
पाऊस चालू झाला ना, त्याच्यामुळे म्हणलं एकदा आहे ना गायला जर आणून टाकलं ना मग बरं राहील. मग जेवण करा. तुम्हाला नाही जेवायचं का?
मी जेवलो ना आता.
आज दुपारचा टाइम झाला ना,
नको, बरं आहे, आज काही काम नाही, आज एका टाइम बरं आहे.
एकच टाइम.
मग काय?
मला लई भूक लागली बा आता.
हा का?
मग काय
दोन टाइमच घेतला काय मग एकाठी?
नाही हो, एकच चपाती ना, भाजी आधी कोरडे कोरडे त्याच्यामुळे घेतलं थोडं थोडं सगळं.
हा, लईच भाज्या घेतल्या.
आता उठायचं नाही कंटाळा आला सगळं.
कमेंट येतील बरं तुला.
हा आता मग 12 वाजलेले त्याच्यामुळे काय आता सगळे थोडे थोडे घेतले ना.
कमेंट येतील म्हणलं. हा का? हा ना.
हा
पाऊस तिकडं मंदिराच्या अंगाला पाणी तुम्ही
हा आणि किती किती तर मेले
तिकडं बिला ही किटी फुल भरून गेली.
शंभूला. शंभू मम्मी बस कोण नाही सोडलं नाही हो.
रान नाही त्यो त्यो यायचं मला लगेच.
शंभू चालला
आज पण येतो काय का पाऊस?
लय अवघड होतं हे.
हा बळ येईल. जाऊ दे, आपलं तळ अर्ध झालं तळ.
हा झालं.
हा, मग आता कांदे बिंदे निघतील, जाऊ दे, आहे की नाही?
हा
पाऊसच नव्हता झाला आपल्याला लगेच चांगला.
चांगलं नव्हतंच.
हा ना मग.
भाज्या लय भारी झाल्या खात.
हा का?
तर काल आम्हाला 4 वाजल्यापासून पाऊस इतका चालू होता, रात्री म्हणजे रात्रभर पण चालूच होता आणि 4 वाजल्यापासून आता पण भरपूर येते ते. तर कोणाला कोणत्या गावाला किती पाऊस झालेला आहे आम्हाला नक्की कमेंट मध्ये सांगा, कारण की आम्हाला तर लय झालेलं आहे, वडे नाले एक केलेले आमच्याकडं.
आज जरी आला तर तळ फुल भरत आज.
हा झालं तर ना इतकं आवड दिले ना,
हा बरं, तर चाल झाला पाऊस बरोबर थोडा थोडा.
चालू झाला. मग काय
तुला नाही जायचं का मंदिराकडं?
जाणार आहे ना.
जाणार आहे का?
संध्याकाळी ना 4 वाजता चहा घेऊन.
हा का?
रात्री गेलं नाही,
रात्रीला आरतीला जाणं झालं नाही कोणाचंच.
रात्री पाऊसच किती येत होता, फक्त मम्मी आणि पप्पाच होते आज रात्री.
हा का?
तर काल आहे ना सगळ्या ताईंना कमेंट केलं मला की मी लाडू केले ते म्हणून, आणि भारी भारी कमेंट केलेले आहे, तर सगळ्यांना धन्यवाद. आणि एका ताईंचं म्हणणं होतं की लाडू तेल जास्त आलं, तरी तसं काहीच नाहीये, लाडू एकदम मस्त झालेले खायला. आणि मी मम्मीला नेऊन पण दिले ते, मम्मीला माहित पण नव्हतं की मी लाडू करणार आहे, पण मग मम्मीला लाडू माहित नाही, मम्मीला खरंच भारी वाटलं की मी लाडू करून नेले नंतर, आणि मम्मीला खाल्ले पण लय मस्त की आमचे लाडू तयार झाले काय, खायला पण भारी लागले.
तर बघा ना, कारण की मी एकटीच आहे, त्याच्यामुळं व्हिडिओ काही जास्त आपल्याला बाहेरचे चुलीवरचे किंवा वावरातले असे दाखवता येत नाही. मम्मी पण मंदिराकडे आहे आणि इथून जर बाहेर निघायचं म्हणलं कुठं वावरात जायचं तर आपले पोरं पण राहत नाही, त्याच्यामुळे व्हिडिओ इथं लयच बनवून राहिली मी. आणि सगळ्यात मेन पाऊस पण चालू आहे, त्याच्यामुळे आपल्या चुलीवर पण स्वयंपाक होईल नाही 2-3 दिवसापासून. चला आता मी जेवण करते आणि सगळेजण या जेवण करायला, कारण की मला ब्लाऊज शिवायचा आहे जेवण झाल्याच्या नंतर. आणि पटकन उरकून घेते तशी, म्हणजे ब्लाऊज शिवायला मोकळी होईल मी. तर आमचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.